स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होणार का, काही बदल होणार का? मित्रांनो, आज वार आहे बुधवार, दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर कालच्या तुलनेमध्ये थोडीशी वाढलेली दिसते आहे. ते म्हणजे वीस पंचवीस गाडीने थोडी आवक ही जास्त आहे. मित्रांनो, काल साडेतीनशे प्लस गाडी आवक होती, पण आज पाहिलं तर तीनशे पंच्याऐंशी गाडी ही आवक असू शकते. पण आवक थोडी वाढली असली तरी मागणी आहे, डिमांड आहे, त्यामुळे आज सुद्धा कांदा भावामध्ये हालचाल दिसू शकते. मित्रांनो, कालची परिस्थिती जर पाहिली तर काल बाजारामध्ये थोडीशी सुधारणा दिसत होती. काल हायेस्ट मार्केट पाहिलं तर लाल नवीन कांदा जो एलोराचा आहे, क्वालिटी आहे, अशा कांद्याला दोन हजारपर्यंत काल मार्केट हे निघालं आहे. जो फुरसुंगी गरवा कांदा आहे, अशा कांद्याला दोन हजार रुपयापासून बावीसशे रुपयेपर्यंत मिळाला आहे. एक अर्धा लॉट तेवीस चोवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे काल. पण आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते ते आपण या, या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, सुरुवातीला आपण गोलटा गोलटीचा चिंगडीचा लिलाव असतो तो सुरुवातीला जाणून घेऊयात आणि त्यानंतर मोठ्या कांद्यासुद्धा भाव हायेस्ट काय निघतो, सरासरी काय निघतो हे सुद्धा जाणून घेऊयात. मित्रांनो, दहा, दहा हे वाढलेले आहेत आणि लिलावाला सुरुवात होत आहे, घंटा सुद्धा वाजलेले आहे. चला जाऊयात आपण लिलावापाशी आणि काय होते परिस्थिती बघूयात. इर्लेवाडीकर, ओके, इर्लेवाडी आवक तीनशे पंच्याऐंशी ते तीनशे नव्वद गाडी ही आवक आहे. आवक ही कमी आहे, स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल. विनायक देवे नमस्कार तुम्हाला पण, सर्वांनाच नमस्कार, राम राम. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला एक विनंती आहे, शंभर लाईक आपल्याला पूर्ण करायचे आहेत लाईव्हलाच आणि आणि समजू शकते आपण या कांद्यावरून मार्केट किती निघतं ते, त्यासाठी जाऊया तिकडं. लिलाव सुरू झालेला आहे, बघूयात काय परिस्थिती आहे.
नमस्कार.
राजू शेख हाय, नमस्कार. अतुल जय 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 शेतकरी राजा, जय शेतकरी राजा, जय जवान जय किसान. ओके, लिलावाला सुरुवात झालेली आहे, बघूयात काय परिस्थिती आहे. गोलटा कांदा दिसतोय, बघूया.
हाँ बोलो, क्या बोले? बोलो हजार ग्यारह, साढ़े ग्यारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह सौ रुपये. क्या देखिए, चौदह सौ रुपये एक को बार, दो बार, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पंद्रह सौ रुपये, सव्वा पंद्रह. क्या देखा, पंद्रह सौ पच्चीस रुपये लिखो.
पंधराशे पंचवीस रुपये गेला आहे कांदा, बघूयात आपण जवळून. आणि इथं पण एक आहे गोलटा कांदा, तोही बघूयात काय रेट जातोय.
बोलो हजार रुपये, एक हजार ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, बारह
पंचंगा सुद्धा लिलाव बघूयात.
रुपये,
सोमनाथ दूध भाते चौदाशे रुपये चालू आहे.
चौदह सौ रुपये. क्या देखिए, चौदह सौ रुपये एक को बार, दो बार, चौदह सौ
Ganesh Navgire hi, good morning. Vinod Moholkar हा लिलाव एन एन डी दुरुकर यांचा लिलाव आहे.
चौदह सौ पचास रुपए जाने
ठीक आहे अतुल पटी, सव्वा पंधरा. कांदा बघूयात.
पचास रुपए
नमस्कार सर्वांनाच.
सोलह सौ रुपए जाने का सोलह सौ रुपए एक सौ आठ दो
सोळाशे रुपये चालू आहे कांदा, बघू शकता.
मालक कौन है मालक?
काय ते सर काय काय जरा पडते सर,
मालक करो.
नीट सांगा की मला लागलो.
माझा मोबाईल खालीच पडायला नाही, माहिती आहे का? ओके शेतकरी मित्रांनो, बघू शकता कांदा कसा आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करा आणि माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर लाईक करू शकता. हां ओके, सातशे रुपये डागेल खराब कांदा गेलेला आहे आणि सोळाशे रुपये गेला तो सुद्धा कांदा दाखवतो. आणि सध्या
पाँच सौ, साढ़े पाँच सौ, छह सौ, सात सौ,
लहान चिंगडी कांद्याचा लिलाव चालू आहे.
नौ सौ, सवा नौ,
नऊशे पंचवीस रुपये चिंगडी कांदा गेलेला आहे, बघू शकता.
पाँच सौ, साढ़े पाँच सौ रुपये, छह सौ रुपये, साढ़े छह सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, आठ सौ रुपये,
ए अबू कोण चल्या?
नऊशे रुपये. इकडं फकडी कांदा सव्वा आठशे रुपये फकडी कांदा गेला आहे आणि हा डागील कांदा सातशे रुपये गेला आहे, बघू शकता कांदा. आणि हा अठराशे रुपये गेलेला कांदा आहे. आणि इकडं काय बोलू सर? हा सोळाशे बोले, हा अठराशे बोले क्या? असं क्या गलत गलत यार. आणि हे गोल्टी जे आहे ते तेराशे रुपये गेलेलं आहे. थोडा झूम करून, ओके झूम करून दाखवतो. किती गेले? सोळाशे रुपये. ओके शेतकरी मित्रांनो, गोल्टी कांदा दिसतोय, सोळाशे रुपये गेला आहे. बघूया तिकडं मोठा कांदा आहे, काय रेट जातोय.
अठारह सौ रुपये, सवा अठारह सौ, साढ़े अठारह सौ रुपये, इक्कीस रुपये,
दोन हजार रुपये चालू आहे. हो अतुल, दररोज मार्केट सुरू असतं, रविवार फक्त सुट्टी असते.
पचास रुपये,
यशवंत आवक आहे तीनशे पंच्याहत्तर तीनशे ऐंशी गाडी आवक आहे, ते पावणे चारशे गाडी प्लस आहे.
भरे एक सौ पचास
रामकृष्ण हरी बसवा.
रुपये, एकवीस सौ पचास
एकवीसशे पन्नास रुपये चालू आहे.
एक सौ पचास रुपये,
एकवीसशे पन्नास रुपये. कांदा बघूयात आपण कसा आहे.
एकवीस सौ पचास रुपये, बावीस रुपये, बाईस रुपये एक दो बार दो बार कोने मालक
बावीसशे रुपये, अं, सोळाशे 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 ठीक आहे ना.
या व्हिडिओ काढो पहिला या लो शेतकरी.
ओके अं, शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, दोन हजार दोनशे रुपये गेला आहे कांदा. अं, कसा आहे बघू शकता, क्वालिटी कांदा आहे, मोकल साईज आहे, मोकल साईज कांदा आहे. पन्नास अं, पन्नास एम एम साईज कांदा आहे, बघू शकता. आणि क्वालिटी चांगली आहे. दोन हजार दोनशे रुपये गेलेला आहे. ओके, अं, विनायक देवे, आपण संक्रांतीच्या अगोदरपासून सांगतोय, संकेत होते आहेत, सध्या तरी दिसत आहेत. अं, शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, शंभर तरी लाईक पूर्ण करा. भरपूर शेतकरी पाहत आहेत. अं, गोळा साईज नाद गोळा साईज, ओके, फुल गोळा साईज नाही कांदा हा, मोकळ साईज कांदा आहे, पण क्वालिटी आहे. आणि दोन हजार दोनशे रुपये गेलेला आहे. आणि त्याच्या साईजचा गोल्टी कांदा हा सोळाशे रुपये गेलेला आहे. ओके, अं, बघूया तिकडे आणखीन आपल्याला एलोरा कांद्याचा, पंचगंगा कांद्याचा लिलाव बघायचा आहे.
साढ़े तेरह पौने चौदह पूरे चौदह सव्वा चौदह साढ़े चौदह बोलो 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 पंद्रह सौ रुपये क्या पंद्रह सौ रुपये एक दो बार दो बार क्या पंद्रह सौ रुपये क्या पंद्रह सौ पूरे पंद्रहशे पंधराशे
बघूयात कांदा कसा आहे. आज आवक आहे पावणे चारशे गाडी प्लस आवक आहे, तीनशे ऐंशी तीनशे पंच्याऐंशी म्हणलं तरी चालेल.
चौदह सौ पच्चीस रुपये चौदह सौ पच्चीस रुपये एक दो बार दो बार बोलेगा चौदह सौ पच्चीस चौदह सौ पचास चौदाशे पन्नास चौदाशे पचास पंच्याहत्तर चौदाशे पंच्याहत्तर
ओके शेतकरी मित्रांनो, हा कांदा मोठा आहे, पण याच्यामध्ये डागेल कांदा हा पडलेला आहे. दाखवतो जोडून बरं का. कांदा बघू शकता, हा पहा कांदा, आणि हा पण बघू शकता, हा पण बघू शकता.
चार रुपये सव्वा चार साडेचार
ओके, इकडं डागील कांदा, खराब कांद्याचा लिलाव चालू आहे.
पुरे छे सौ रुपये छे सौ छे
सहाशे रुपये डागील खराब कांदा, म्हणजेच नासका काहीतरी म्हणतात, तो गेलेला आहे. अं, मदन नमस्कार.
नमस्कार सर्वांनाच. अ, शेतकरी मित्रांनो, आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. इकडं भरपूर सध्या दाखवलं आहे. आता शेलारमध्ये बघूयात काय परिस्थिती आहे. इकडं सुद्धा शेलारमध्ये सुद्धा भावामध्ये सुधारणा दिसते का बघूयात, कारण एन एन डी यांच्यापेक्षा जास्त वेळ आपण दाखवलं आहे. बघूयात इकडं शेलारमध्ये सुद्धा लिलाव फास्ट चालू आहेत. अ, शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, लाईक करा, शंभर लाईक पूर्ण करा. सोळाशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे. काळे यांचा लिलाव आहे, बघूयात. कांदा कसा आहे ते सुद्धा बघूयात. सोळाशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे. सोळाशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे. कांदा येलोर दिसतोय आणि साईज याची मोकल साईज आहे, पंचेचाळीस एम एम साईज आहे. ओके, गणेश नगरे त्यांचा लिलाव थोडा उशीर असतो, शिंदे पांढरे यांचा. सागर पठारे रामराम तुम्हाला पण. अमोल आवक आहे, पावणे चारशे गाडी प्लस आवक आहे. सोळाशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे इकडं, बघूयात वाढतोय का आणि कांदा कसा आहे तो सुद्धा बघूयात.
ओ टीटी, ओ टीटी, हा माने माने.
सतराशे रुपये गेला आहे कांदा, बघूया. ओके, अ, शेतकरी मित्रांनो, विनोद मोहोळकर काल थोडी सुधारणा दिसत होती, आज सुद्धा बघूयात सुधारणा आहे का. कांदा मोठा दिसतोय, मोकळ साईज कांदा दिसतोय. सतराशे रुपये चालू आहे. सतराशे.
अठराशे दहा रुपये चालू आहे. कांदा बघूयात आपण कसा आहे आणि क्वालिटी कशी आहे ते सुद्धा बघूयात. ओके, अठराशे वीस रुपये गेलेला कांदा आहे, बघू शकता. आणि हा सतराशे रुपये गेलेला आहे त्याच्या बाजूचाच. ओके, इकडं डागील खराब कांद्याचा लिलाव चालू आहे. सातशे आठशे रुपये काहीतरी चालू आहे. ओके, आठशे रुपये गेलेला आहे. जाऊया तिकडं आतमध्ये शहरामध्ये इकडं. शेतकरी मित्रांनो, आज चेन्नईचा रिपोर्ट आहे चोवीसशे पंचवीस रुपये. चेन्नई चेन्नई येथे भाव निघतोय चोवीसशे ते पंचवीसशे रुपये. आणि उत्तराखंड सुद्धा चोवीसशे पंचवीस रुपये पंचवीस रुपयेपर्यंत भाव उत्तराखंडला निघताना दिसतोय. म्हणजे आज बाहेर सुद्धा सुधारणा आहे, पण बेंगलोर आणि हैदराबादचा आणखीन रिपोर्ट आलेला नाही. तिथं सुद्धा आज हालचाल दिसू शकते. बघूया तिकडं. इकडे बिरादर यांचा चालू आहे. ठीक आहे, इकडंच लिलाव दाखवूयात आपण. बरेच आणखीन चालू व्हायचे आहेत लिलाव बऱ्याच आडतदारांचे. इकडं अठराशे रुपये चालू आहे. बघूयात कांदा कसा आहे आणि कोणता आहे. पण गरवा कांदा आहे. दोन हजार पंचवीस रुपये गरवा कांदा गेलेला आहे, बघू शकता. इकडं आपल्याला लाल कांदा बघायचा आहे. जाऊया चला इकडं. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, शंभर लाईक पूर्ण करा. बघूयात आपण इकडं इकडं आणि इकडे लाल कांद्याचा लिलाव. पांडुरंग राम राम तुम्हाला पण.
हो, मागे तर का पुन्हा पाठीमागं.
अठराशे रुपये चालू आहे, बघूयात. साडे अठराशे रुपये गेलेला आहे कांदा, बघूया.
पंधराशे रुपये गेलेला कांदा, तोही बघूयात.
हा, कोणाचा माल आहे? हो कुंभार, कोणाचा आहे? हा.
सर काय जरा पुढे. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता. हा कांदा पंचगंगा एक्सपोर्टचा दिसतोय. अठराशे साडे अठराशे काहीतरी गेला, विसरलो मी. विठ्ठल, आज आवक आहे पावणे तीनशे पेक्षा प्लस. रेट काय आहे आज बघूयात. आशिष, पावणे चारशे गाडी प्लस आहे, तीनशे ऐंशी म्हटलं तरी चालेल. पंचगंगाचा कांदा आहे, एक्सपोर्टचा कांदा आहे आणि हा कांदा आठ साडे अठराशे रुपयाने गेलेला आहे आणि त्याच्या साईडचा कांदा पंधराशे रुपयाने गेलेला आहे. बघूया तिथं कोणता कांदा आहे बघूया. एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे कांदा, बघूया. बघू शकता एकोणीसशे रुपयाने गेला कांदा. हा पंचगंगा दिसतोय बरं का, आणि सुपरचा दिसतोय. पंचगंगाचा वाण जे असतं ना सुपर, त्याचा कांदा दिसतोय. एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे. आणि जो मगाशी बघितला आपण साडे अठराशे, तो पंचगंगा एक्सपोर्टचा होता. बघूयात हा एलोराचा दिसतोय. चंद्रकांत शेळके सध्या तरी आहे मोका म्हणला तरी चालेल. एकोणीसशे रुपये चालू आहे कांदा, मीडियम साईज कांदा आहे. दोन हजार रुपये गेलाय कांदा. बघूया मीडियम म्हणजे कसं दाखवतो राजेश, बघूयात. ओके, मोकळ साईज कांदा आहे, दोन हजार रुपये गेलेला आहे. सव्वा पंधराशे रुपये इकडं गोल्टी, त्याच कांद्याचा गोल्टी जे आहे ते सव्वा पंधराशे रुपये गेलेले आहे. बघू शकता या साईडला एलोराचा कांदा आहे, बघूयात काय रेट चालू आहे. बडरीपट्टी नमस्कार. आशिष आडते कोणते आहेत, नाव यांचं विसरलो मी. राम राम संतोष मगर. आवक पावणे चारशे प्लस आहे, आठ सव्वा अठराशे रुपये चालू आहे. कांदा मीडियम साईज कांदा दिसतोय, बघूयात.
एकोणीसशे रुपये गेलेला आहे कांदा. बघूया त्यापेक्षा बाजूला त्यापेक्षा मोठा कांदा दिसतोय, बघूयात काय रेट जातोय. बघूया इकडं कांदा साईज थोडी मोठी दिसते, काय रेट जाते बघूया. सव्वा अठराशे रुपयापासून सुरुवात झाली आहे. हरिभाऊ राम राम. स-, सर्व सांगतो, मीडियम साईज ते सुद्धा सांगतो, हायेस्ट सुद्धा सांगतो, कारण दोन मिनिटात सांगतो की हायेस्ट मार्केट काय गेलं. याचा लिलाव बघूयात, हायेस्ट मार्केट सांगूयात. हो किती गेलं ते? अठरा दोन हजार काय गेलं वाटतं, दोन हजार. ओके. रमेश गळमे, काल बरेच लॉट हे अठरा एकोणीस दोन हजार पर्यंत गेले होते. आज बघूयात काय जातोय. आणखीन तीन चार मिनिटं तरी आणखीन बघावे लागेल की सुधारणा आहे का काही, यासाठी बघावं लागेल, कारण आणखीन बरेच लिलाव सुरू व्हायचे आहेत. बघूया इथं दोन मिनिटं काय परिस्थिती आहे. आणखीन इथं एक मोठ्या कांद्याचा लॉट आहे, बघूयात काय रेट जातोय. ओके चंद्रकांत करू शकता. किट्टू आवक आहे आज चारशे ऐंशी तीनशे ऐंशी गाडी प्लस आहे. साडे एकोणीसशे रुपये चालू आहे. ओके, साडे एकोणीसशे रुपये गेलेला आहे कांदा. बघूया आपण जवळून आणि ह्याचं सुद्धा एक लिलाव बघूयात. नमस् धन्यवाद, नमस्कार किट्टू. ओके, एकोणीसशे रुपये चालू आहे.
सोमनाथ पंचगंगाचे दोन लॉट दाखवले आपण मगाशी. पंचगंगा एक्सपोर्टचा दाखवला, पंचगंगा सुपरचाही दाखवला. दोन हजार रुपये गेलेला कांदा बघूयात आणि एकोणीसशे रुपये तोही गेलेला बघूयात. हो, किती गेला हे? साडे एकोणीस का? ओके. शेतकरी मित्रांनो, हा एलोराचा कांदा आहे आणि याच्यात मोठे कांदाही आहे, मोकल साईज कांदा आहे. एकोणीसशे पन्नास रुपये गेलेला आहे आणि हा दोन हजार रुपये गेलेला आहे. कांदा क्वालिटी दिसतोय आणि मीडियम साईज दिसतोय. कांदा कोणता आहे बघू शकता आणि तुम्ही सांगू शकता कांदा कोणता आहे. ओके. भाऊसाहेब सोळंके, आवक आहे आज पावणे चारशे प्लस गाडी आवक आहे. आणि आशिष म्हणतायत की किती वेळ लाईव्ह करता? दादा, जोपर्यंत मार्केटची परिस्थिती समजत नाही तोपर्यंत मी लाईव्ह हे सुरू करतो, म्हणजे सुरू ठेवतो. बघूया तिकडं. वैभव पवार राम राम. बडोर यांचा चालू झालाय का बघूया. नाही झाला आणखीन. ठीक आहे. साडे तेराशे रुपये गोल्टी कांदा चालू आहे, साडे तेराशे रुपये गोल्टीचा लिलाव झाला आहे आणि साडे तेराशे रुपये दर हा मिळाला आहे. बघूया तिथं पण एक गोल्टी दिसते. पण शेतकरी मित्रांनो, मकर संक्रांतीच्या नंतर बाजारामध्ये तेजी येईल, सुधारणा होईल हे मी अगोदर तीन चार व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांचा फायदा झाला आणि काही जण म्हणत होते की गॅप येणार नाही, पण गॅप सध्या तरी सुरू आहे. मार्केटल्या चार पाच ते चार पाच दिवसापासून जसं मार्केट सुरू झालं संक्रांतीनंतर तसे गॅप हा सुरू आहे. पवार ओके. संदीपान गायकवाड रामराम तुम्हाला पण. बांगलादेश निर्यात ओके, निर्यातीचं अपडेट द्यायचं राहिलं. शेतकरी मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये आज एक गाडी निर्यात झालेली आहे, पण निर्यात आणखीन वाढण्याची सुद्धा थोडी शक्यता मला तरी वाटते. म्हणजेच निर्यातदारांचं म्हणणं आहे, त्याविषयी आपण लवकरच अपडेट देऊयात. निर्यात पुन्हा सुरू होऊ शकते. कांदा भाव वाढला आहे का नितीन? हो, थोडी दिसते आहे.
पाचशे रुपये लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. बघूयात, इथं चालू आहे. पवार हिरेमठ यांचा लिला लिलाव थोडा उशिरा होतोय. अगोदर होत होता, आपण दाखवत होतो, पण आता त्यांचा कांदा इकडं डिवायडरकडे बाहेर पडतोय, कारण ते त्यांच्याकडे आवक ही जास्त आहे, त्यासाठी ते बाहेर कांदा टाकत आहेत. ओके, एक नंबर कांद्याचा भाव सर्व सांगतो दोन मिनिटात. आज पावणे चारशे प्लस गाडी आवक आहे. कालच्या तुलनेमध्ये वीस पंचवीस गाडी जास्त असली तरी बाजारामध्ये कुठल्याही प्रकारे घसरण नाही, स्थिर आहे आणि एक दोन रुपये एक रुपयांकडे तेजी दिसू शकते. मित्रांनो, आज एक नंबर क्वालिटीचा कांदा फुलगोळा साईज बावीसशे रुपयांपर्यंत आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये गेलेला आहे. आणि गोलटा गुलटी सुद्धा आज चौदाशे पंधराशे सोळाशे गेलेला आहे. आणि आणखीन लिलाव बरेच सुरू व्हायचे आहेत. चिंगळी कांदा सुद्धा आज आठशे नऊशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि जो फकडी कांदा आहे, डागील कांदा आहे, असा सुद्धा आठशे नऊशे रुपयेपर्यंत एक दोन लाट गेलेले आहेत. पण सरासरी मार्केटमध्ये आज पाहिले तर चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत जास्त लॉट गेलेले आहेत. मीडियम मोकल साईज कांदा अठराशे दोन हजार रुपयेपर्यंत जातोय. आणि पंचगंगा सुद्धा थोडी सुधारणा पाहायला मिळते आहे. ओके, बेंगलोर तेवीसशे चोवीसशे आहे. ओके, सोमनाथ धनके, मी आणखीन रिपोर्ट बघेल नाही, पण नक्की बघेन आणखीन. पण शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर सुद्धा थोडी हालचाल दिसते आहे, कारण मागणी आहे, त्यासाठी व्यापारी सध्या चढाओढ करत आहेत कांदा घेण्यासाठी. ओके शेतकरी मित्रांनो, सर ठीक आहे. फसला म्हणताय का रमेश? बरेच बरोबर, बरेच शेतकरी बियाण्यामध्ये फसले आहेत. कलर एक वेगळा आणि कांदा दिसतो एक वेगळा, निघतो एक वेगळा, भाव वाढ. आंबरेचा लिलाव, ओके, नक्की प्रयत्न करूयात. तुमचा लिलाव कुठं असतो माहिती नाही. उंबरजे म्हटलं असतं तर ठीक होतं, पण हे आंबरे माहिती नाहीत. सुनील देसाई, थोडी दिसते आज पण हालचाल. आज चेन्नई सुद्धा चोवीसशे पंचवीस आहे. उत्तराखंड सुद्धा काल चोवीसशे रुपयांत, आज पंचवीसशे रुपयांत उत्तराखंड आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. थोड्या वेळानंतर सरासरी मार्केट आणि हायेस्ट मार्केटचा एक चार ते पाच मिनिटाचा व्हिडिओ नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. धन्यवाद.
दुकानात रोज जातो कोणाचं.